माझ्या आईला ऐकू येत नाही, माझी आई आंधळी आहे साहेब. साहेब, मी त्या दोघं कॉन्स्टेबलांची रिक्वेस्ट करून माझ्या धर्मपत्नीकडे जायला निघालो. तिची दातखोडी बसली होती. माझी एक 7 वर्षाची पोरगी आणि एक 10 वर्षाची पोरगी साहेब, दोघंच्या दोघं पडत आल्या, माझ्या कमरेला लटकल्या. आणि माझी 7 वर्षाची पोरगी मला सांगत होती, पप्पा कधी घरी याल तुम्ही? साहेब, पोरगीचा शब्द फुटत होता, पण जणू काही तिचा शब्द माझी छातीनं करवत कापत होता. काय सांगू मी माझ्या पोरीला की बेटा मी आता घरी नाही येणार, तुमच्या बापाचा आयुष्याचा दोरा हा गुन्हेगारा म्हणून रंगला गेला. माझी 7 वर्षाची पोरगी सांगत होती, पप्पा माझा फ्रॉक फाटला, पप्पा माझ्या शाळेचं दप्तर फाटला, पप्पा या ना घरी लवकर. साहेब, मी माझ्या 7 वर्षाच्या पोरीच्या डोक्यावर हात फिरवला, तोपर्यंत माझी 10 वर्षाची पोरगी, पप्पा मला क्लासला जायला फार उशीर होतो, माझ्याकडे सायकल नाही आहे, पप्पा या ना. साहेब, मुलींची वय तेवढी बुद्धी होती, काय बोलू त्यांच्याशी. दोघं पोरींना हृदयाला लावताना जगाच्या मालकाला रिक्वेस्ट करत होतो, अरे माझ्या पोरी मला बिलगत नाही तोपर्यंत माझा आयुष्याचा दोरा तोडला असताना हे दुःख मी पाहिलं नसतं. इथं जेवढ्याही पोरी बसल्या आहेत ना, तेवढ्या पोरींनी लक्षात ठेवा, तुम्ही बापाचं नाक आहात, बापाचा श्वास आहात, बापाचं अंतकरण आहात. तुमच्यासाठी तुमचा बाप एक एक रक्ताचा थेंब विकू शकतो, गहाण ठेवू शकतो. जर त्याच्याजवळ जमीन नसली तुमच्या लग्नासाठी तर तो त्याच्या किन्या विकू शकतो. फक्त पोरींनो, हा हसण्याचा नाही, लाज वाटण्याचा विषय आहे. जगताना अशा जगा ग की ज्या गलीत तुमच्या बापाला 100 लोक रामराम घालतात ना, त्याला खाली मान नका घालू देऊ. ज्या गल्लीत तुमच्या आईचा सल्ला घ्यायला बाया येतात ना, तुमच्या आईला 4 बायांमध्ये उठवू नका. तुमच्या बापासाठी तुम्ही असा काही उत्तुंग भरारी घ्या शिक्षणाची. जर तुम्ही लाल दिव्याच्या गाडीत आलात ना, तर तुम्हाला नाही तुमच्या बापाला लोक सल्यूट करतील. कमवा. साहेब, मी माझ्या दोघं पोरींना बाजूला केलं.
साहेब, मी माझ्या आईपासनं कमीत कमी 20 फूट दूर होतो. मी माझ्या आईपासनं 20 फूट दूर असताना साहेब माझ्या शरीराचा दुर्गंध आला का सुगंध आला, माझ्या आईला दिसत नाही, ऐकू येत नाही, पण 20 फुटावरनं अंतरावरनं माझी आई मला सांगतो ती, का रे दादा, म्हणे गोयासरी जायलात का वय गोयाला तू? म्हणा भाऊ तुला आवाज बी येत नाही, तू गर्दी कत बी नाही, तू असं कुठे जाईल शे? साहेब, जिला ऐकू येत नाही, तिला दिसत नाही, काय सांगू? माझ्या डोळ्यातल्या अश्रुवांना खंडतना होती. मी माझ्या आईचं रूप आणि गुण पाहताना त्या दुःखात माझ्या आयुष्याच्या दोऱ्याला रंग देत होतो की पांडुरंगा काय आघात केलास रे. साहेब, मी माझ्या मुलींकडनं रडता रडता आईच्या चेहऱ्याकडे पाहताना रडताना माझ्या पत्नीने हात धरला. जिच्या दातखुड्या बसल्या होत्या ना ती सांगत होती, वेडे झालात का, कशाला रडतायत हो? आत्ता 15 वर्ष निघून जातील, मी या दोघं पोरींचे माझ्या भावांच्या सहकार्याने लग्न करेल, शिक्षण करेल, चिंता नका करू. तुम्हाला काय वाटतं मी तुमच्या आईची सेवा करणार नाही? अहो 15 वर्ष सहज निघतील. तुम्ही हरिपाठ करा, काकडा करा, जेलमध्ये पांडुरंगाला विनंती करा. मी तुम्हाला छातीला हात लावून सांगते, मी ज्या आईच्या पोटी जन्माला आलो, जशी तिची सेवा करणार आहे ना तशीच सेवा मी तुमच्या आईची करेल. आनंदात जेलमध्ये जा तुम्ही, चिंता करू नका. मी या घटनेतनं एक शिकालो की ज्या बाईचा नवरा 15 वर्षे जेलमध्ये जातोय ती नवऱ्याचे हात धरून नवऱ्याला सांगते की तुम्ही टेन्शन नका लिहा, तुम्ही चिंता नका करा, मी तुमनी मायणी सेवा मनी मायनागत करसू. मी रोज समाजात फिरताना पाहतोय की जेलमा जाणारी बाई नवराला छातीला हात सांग राहिनी, तुमनी मायणी मनी मायनागत सेवा करसू. आणि जिसना नवरा गरमा आबादानी ते कमाई राहणार उत्पन्न शे, त्या बाया गरमान गरमा नवराना डोकाला इथला ताण देतीस, गरमान गरमा मायबाप सहीन होतत नाही त्या बाईसले. नवराना मायबाप सोडी का तो? नवरान मायबाप मारी टाकी का तो? आता सासून बी आवरान नाही, आता सासराना आवरान नाही, सासूना खावाना वखाना, आता सासराना कपडा धवावरते, सासरांजीवर दोन लोके चहा पिवालूनात का, टन चार लोकेच मग अपमान कराना, सासूपा दोन बाया बटालून का, लगेच सासून्या उखाण्या ककाण्या काढाण्या आणि त्याच बाया को महादेवर पाणी टाकाल पुढे.
महादेव येडा नाही ना, महादेव बटत की राय ना. जर इकडे ती बाई सांगत असेल की जा तुम्ही, मी तुमच्या आईची सेवा करेल, जर असा प्रत्येक बाईने आपल्या आयुष्याचा दोरा तुटत नाही तोपर्यंत नवऱ्याला जर सांगितलं ना, अहो तुम्ही फक्त पैसा कमवा आणि निर्व्यसनी राहा, तुमनी माय आणि तुमना बाप कसा वागाना ही मनात आब्या माय बिनधास्त सोड द्या, अशी बाईले कधीच महादेवावर पाणी टाकायला गरज नाही. नाही तर अशा गणच बाया दक्यात म्हणी. आता नवराना बी मनसारखं ऐकान नाही, सासू सासरासना बी विरोध मा जावानं, सासराना खावानं वकानानं, सासूना लुगडासले हात लावान नाही, नवराला सांगानं जेन माय वी तो करी मग तो त्यान मायना लुगडा दुई, त्यान माय बापना कपडा दुई, मग हिला द्यायला लागणार बँड लायसन वाजत गाजत कामू आणि गाया देवाले. कधी आयुष्याचा कलर सुधरेल? एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या विरोधक नाहीत, तुम्ही माझ्या विरोधात मी तुम्हाला सांगणार नाही, फक्त एक सूत्र आहे डोक्यात. मी रोज समाज प्रबोधन करतोय, मला फक्त एक करायचंय, कोणतंच सरकार आजचे दिवस आणणार नाही, फक्त वारकरी संप्रदाय या महाराष्ट्राला आणि भारत देशाला आजचे दिन आणतील. हे एकच सूत्र आहे. भलेच पंढरपूर जाऊ नका, पण सासू सासरे जिवंत आहेत ना तोपर्यंत त्यांच्यात पांडुरंग शोधा. भलेच महादेवावरती पाणी टाकू नका, पण सासू सासऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी येऊ देऊ नका. आता सासू सासरा बी बुकाडा ना, त्यासले चहा बी नाही, त्यासले काही विचारानं बी नाही, गरमा पटान पटा असा वटाना फुटाना अंगत फुगेल नागत राहा. आणि आको करानं तर आहे ती बर नाही, आणि त्या मरणात का बटी गलिंद्या कत रडानं म्हणा आई बा कसं निंगी ग्या. अहो 14-15 दिवसापूर्वी आमच्या गलीत एक म्हातारी मेली. म्हातारी मेली, ती म्हातारीले प्यारेला सुई जायला होता. ती म्हातारी उन्या रावण्या करे उभीन मला जरासा शेवट ना आपल्याला डिंडरा काढी दे. डिंडरा काढणं म्हणजे काय असं सेंटर बँकले जायचं काय कर्ज काढणं आहे का? काय अर्ज पण नाही. आमनी सासू डिंडरा मांगरानी बुवा आमले द्या बुवा 2-4 लाख रुपया. ती मरताना सासू सांगे की बिन मला डिंडरा कर दे, तो पोऱ्या रावण्या करे म्हण मला डिंडरा कर दे. इकडे लक्ष द्या. आणि ती हू सांगे ज्यांनी माय हुई तो डिंडरा काढी, माणसे डिंडरा काढतील. मग माणसे असले जर असा डिंडरा काढता येतात नि पुरण्या पोया टाकता येतात, मग कशाला तुम्हाला खात्यावर 1500 येतात.
आमना खातासवर देतं सरकार. सरकाराला माहिती आहे की घर सांभाळणारी गृहिणी ही लक्ष्मी असते, ही कर्तबगार असते. या हेतूने ज्या वेळेस बऱ्याचदा असं पाहायला भेटतं की घरमा सासू सासरासले दुखाडता दुखाडता काही काही बाया नवराण्या बहिणी जर रक्षाबंधन लिहितीन, दिवाळी लिहितीन तर डोका बांधी पडतीन. सगळ्या बहिणी उन्हात का अशा हाल गल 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 करतीन. कवाई आपलं आयुष्य सुधरी. मामनाच गर्भ असं दांडग महादेव मंदिर आहे, मी तटे बटी बटी देखस कोणती सासूल गाया देस, कोणती सासून जित्रीसली तेल लावस, आणि ती बहीण काही ती दवी ती फपुटान जाडे फपुलान जाडे चालली महादेवर पाणी टाकाले. मी त्या महादेवले विनंती करस, देख महादेव बा तू जर सतना बशी ना, जी नवराना ऐकत नाही सासू सासरासले उदड्या गाया देस, आणि ती जर महादेवर पाणी टाकाली हेच होई भो. ती बाई जर महादेवर पाणी टाकस ना तर पाणी टाकता टाकता प्यारेला सुधी तट्टा तटे प्यारेला सुधी. पाणी टाकता टाकता जी बाहेर देव शोधी राहिनी, जिले घरमातला देव दी की नाही राहणार, ती बाईले पाणी टाकता टाकता तट्यास काय होईल? देव शोधायला आलेला नरदेह गमवू नका. हा सद्ग्रस्त जेलमधला सांगत होता, साहेब माझी पत्नी मला सांगत होती की तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या आईची सेवा माझ्या आईसारखी करेल. लगेच राष्ट्रपतींनी सांगितलं की या मुलाला त्याच्या परिवारासाठी लवकर सोडा. लगेच नवे कपडे आणले, लगेच फरमान केला घरी जाऊ द्या. तो भाऊ नवा कपडा घाली घर जावाला निघना आणि ज्या तरी मागेत बट्ट मागेत त्या म्हणे ओ म्हणा बापरे याने असं काय सांगा रे, यल डायरेक्ट घर, अगो वाजा गाजाला इसन नवा कपडा घालीसन. मग हेच तर सूत्र आहे जीवनातलं. स्वतःना जीवना चोचला आणि शरीरना चोचला जो माणूस करस त्याले जवय मरस तवय घरना बी रडतत नाही. परिवारासाठी झगडा, परिवारासाठी खपा, मग पूर्ण कुटुंब तुमच्यासाठी रडेल. काय वाल्या कोड्यासारखं जगतात. ज्यानं आज रामायण लिहिलं त्याचा पूर्व इतिहास काय होता? नारदांनी सांगितलं काय दरोडे टाकतो, स्वतःच्या पत्नीला विचार.